धुळ्यात पांझरेचे रौद्र रूप, सुरक्षेसाठी ब्रिटिशकालीन मोठा दगडी पूल वाहतुकीसाठी बंद. धुळे शहराची ओळख असलेला पांझरा नदीवरील ऐतिहासिक ब्रिटिशकालीन जुना मोठा दगडी पूल वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. पांझरा नदीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आणि अक्कलपाडा धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू केल्यामुळे नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार आज सायंकाळी 6 वाजता अक्कलपाडा धरणातून तब्बल 18,000 क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात आले असून पाण्याचा प्रवाह आणि वेग अत्यंत जास्त आहे. पाण्याची आवक सतत वाढत असल्याने विसर्ग आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे सुरक्षेचा उपाय म्हणून प्रशासनाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तसेच सकाळपासून कालिकामाता मंदिर परिसरातील फरशी पूल देखील बंद करण्यात आलेला आहे. त्या पुलावरून पाणी वाहत असल्याने तिकडे देखील मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तयार करण्यात आलेला आहे. या पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन पूर्णपणे सतर्क झाले असून नदीकाठच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. महानगरपालिका, अग्निशमन दल आणि पोलीस यंत्रणा संभाव्य धोका टाळण्यासाठी सज्ज झाली आहे. विशेष म्हणजे धुळे जिल्हा पोलीस दलाचे जवान स्वतः नदीकिनारी ठिकठिकाणी तैनात झाले असून मेगाफोनद्वारे घोषणा करून नागरिकांना नदीपात्रापासून दूर राहण्याचे आणि सुरक्षित स्थळी जाण्याचे आवाहन करत आहेत. नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीत नदीच्या जवळ जाऊ नये आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करून स्वतःची काळजी घ्यावी, असे आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे पुन्हा एकदा करण्यात येत आहे. Dhule Crime Newsसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.